नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत veg pandra rassa म्हणजेच शाकाहारी पांढरा रस्सा. मी इथे एक वाटी बेळगावी मसूर 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण 2 ग्लास पाणी घालून घेऊया. मसूर तुम्ही कोणतंही वापरलं तरी चालेल. पाणी घालून आता ते कुकरमध्ये ठेवून घेऊया आणि एक मीडियम गॅसवर एक 3 शिट्ट्या येऊन द्यायच्या. करायला अगदी सोपे आहे, कोणीही करू शकतं. गॅस चालू ठेवून मीडियम गॅसला 3 शिट्ट्या येऊन देऊया. कुकरला शिट्ट्या येऊपर्यंत आपण आता नारळाचं दूध काढायला घेऊया. मी इथे एक वाटी नारळ घेतलेला आहे, तुम्ही खवून घेतला तरी चालेल. त्यामध्ये एक मोठा चमचा तीळ, न भाजलेले तीळ, एक 4-5 पाकळी लसूण, एक छोटा चमचा खसखस घेतलेले आहे, 10-12 पाकळी काजू आणि एक अर्धा इंच आलं. ह्यामध्ये तुम्ही मगज बी भिजवून घातलं तरी चालेल. आता ह्यामध्ये पाणी घालून आपण छानशी पेस्ट करून घेऊया. तुम्ही बघू शकता. आता आपण एका भांड्यामध्ये ते गाळून घेऊया. वरती एक गाळणं ठेवून त्यामध्ये तयार केलेलं मिश्रण ओतूया, गाळून घेऊया. अशाच पद्धतीने तुम्ही 2-3 वेळा पाणी घालून करू शकता.
अशा पद्धतीने त्यातला सगळा रस काढून घेऊया. उरलेल्या चोथ्यामध्ये परत पुन्हा पाणी घालून तुम्ही बारीक करू शकता. 3 शिट्टी झाली. आता गॅस बंद करून घेऊ. बघू शकता तुम्ही चोथा एवढा निघाला लागला, तो आपण आता वापरायचा नाही, टाकून देऊया. अर्ध्या वाटी खोबऱ्याचं आपलं एवढं अर्ध पातेलं दूध निघालेलं आहे. कुकर थंड झाला. आता आपण मसूर काढून घेऊया. बघू शकता मसूर छान शिजला आहे. त्यामध्ये आपण थोडं गरम पाणी घालून घेऊया. एका गाळणीनं गाळून ते पाणी वेगळं करून घ्या. उरलेलं मसूरचं तुम्ही अख्खा मसूरही करू शकता, वेस्ट नाही जाणार ते. आता एका कढईमध्ये 2 चमचे तूप गरम करून घेऊ. तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण आपले खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. 3-4 मिरी घातली, एक 4-5 लवंग, अर्धा दालचिनीचा तुकडा, एक वेलची, एक तमालपत्र आणि एक लाल सुकी मिरची ते घालून थोडं परतून घेऊया. ते तुपामध्ये चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण ते मसूरचं पाणी ओतलं त्यामध्ये.
मसाले चांगले त्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ, त्याला चांगली उकळी येऊन देऊया. सगळ्यांनी नॉनव्हेजचा पांढरा रस्सा ऐकला असेल, पण हा आहे शाकाहारी पांढरा रस्सा. घरी नक्की ट्राय करून बघा, अगदी सोपा आहे. आता हे तयार झालं आहे. आता हे पूर्णपणे आपण त्याला थंड होऊन देऊया. थंड होण्यासाठी तुम्ही हे पातेलं थंड पाण्यात ठेवलं तरी चालेल. बघा, थोडा एक 10 मिनिटानंतर आपलं मिश्रण हे थंड झालं आहे. त्यामध्ये आता आपण काढलेलं नारळाचं दूध ओतून घेतलं. पुन्हा त्याला गॅसवर मंद आचेवर ढवळत राहूया. लक्षात ठेवा, त्याला उकळी येऊन द्यायची नाही. उकळी आल्यानंतर ते नारळाचं दूध असल्यामुळे ते फाटू शकतं, त्यामुळं हलकं गरम झालं तरी चालेल. आपला पांढरा रस्सा रेडी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून जरूर सांगा.